मावशी नमस्ते. मावशी, माझं नाव आहे प्राध्यापक किसन अंबुरे. मी आता लोकसभा यवतमाळ वाशिमसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहिलो आहे. या निवडणुकीमध्ये मी निवडून येण्यासाठी उभं राहिलो नाही, हा माझा उद्देशही नव्हता. परंतु जे काही लोकांच्या समस्या आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न कुठेतरी सर्वसामान्य लोकांपर्यंत आले पाहिजे, सरकारपर्यंत लोकांचे प्रश्न गेले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे. हे आता गावामध्ये पूर येते लोकांना, म्हणजे आता तुमच्या काय समस्या आहेत तुम्ही सांगा.
फक्त आम्हाला इथं जागा पाहिजे आणि घर बांधून पाहिजे आम्हाला, बाकी दुसरं काही नाही.
बर बर हो हो हो. तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
काय म्हणणं आहे, इतके वर्ष झाले आता आम्हाला, माझ्या लग्नालेच तर 25-30 वर्ष होऊन राहिले, काहीच नाही या जाग्यात भेटून राहिलं.
तेच सांग.
जागाच पाहिजे आणि घर बांधून
काय
हो हो हो
पाहिजे. आमच्या इकडले म्हणते गावठाण,
हे करा, आम्ही कोणावर विश्वास ठेवाव का?
हो हो. आता ते घराला ते टिनं लावून आहे मागं, ते काय भिंती पडल्या का ते हे
पूर्ण
पडलं नाही ते
तट्याचे पुराणं सर्व गेलं का?
पूर्ण पुराण पडल्या ना, पुराणच हे पडलं.
निकाल गेलं. दोन घर होते,
हो का?
दोन घर बाहेर घर होते
निकाल गेलं.
हां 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 हां.
त्याचे, चार तीन खोल्या होते त्याचे.
हो
काय फायदा कोणावर विश्वास ठेवून काही फायदा नाही आहे.
हो हो.
पण आता काय करावं?
तुमचं काय म्हणणं आहे आजी?
ते आधी काय, <laughs>
आपलं तेच आहे बापा, घरच
हो.
आधी काहीच नाही.
पाहिजे आणि जागा पाहिजे, काय नाही
बर बर.
आमच्या गावातली तेच इच्छा आहे
पाहिजे दुसरं.
हो हो हो
म्हणणे.
जागा होत नाही गावठाण्या, साऱ्या गावगावी होऊन राहिले, या गावात काहीच नाही होऊन राहिलं. काय करा,
हो हो हो.
हो ना,
ते आता तुमच्याकडे लोक मतदान मागायला येतात आणि मतदान घेतात, निवडून येतात आणि नंतर निवडून आल्याच्या नंतर येऊनच
हो.
काहीच नाही, काहीच नाही, लक्षच
पाहत नाही.
काहीच नाही सर, काहीच नाही करत.
नाही देत आमच्यावर आणि काही नाही.
हो
कोणावर काही विश्वास ठेवून काही फायदा नाही आहे.
बस तेच आहे आमचं म्हणणं. काय हे जागा आमच्या याच्यात झाली पाहिजे आणि घर बांधून झालं पाहिजे आमचे पक्के घर, म्हणजे आम्हाला पुराचा धोका डबल झाला नाही पाहिजे.
हो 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 हो. हे आता हे तुम्ही जेवण करताय काय फक्त डाळ आणि ते रात्रीचे पोळ्याचे कुटके.
मग आता काय करावं आता?
हो.
गहू पूर्ण खराब झाले, फेकून द्यायला लागले, डाळ खराब झाली.
निकाल खराब झाले, गहू डाळ सगळं झालं खराब. काय करा मग?
आता 12 महिने आम्ही आता तसंच खा लागते आम्हाला आता विकत गहू घेऊन.
आणि ती बाई आहे अपंग,
हो हो.
गहू किती महाग आहे.
माणूसही अपंग आहे तिचा,
तुम्ही अपंग म्हणजे दिव्यांग आहात का?
नाही, एक टोंगळ्याचं
म्हणजे चालता नाही येत ना, काम नाही होत, माणूसही तसाच आहे त्या बाईचा.
हो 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 हो.
दोघंही कमजोरी असल्यावर कायच्या भरोश्यावर जगाव त्या बाईनं, आहे की नाही? हां,
मग तुम्हाला काही योजनाचा लाभ शासनाकडून काही?
काहीच नाही जी त्याला तर तसं पाहिजे, निर्धार पाहिजे होता.
आम्ही तसं अजून केलं नाही.
हो हो. म्हणजे तुम्हाला कोणी काही करून दिलं नाही, तुम्ही कागदपत्र गोळा केले, त्यांच्याकडे गेले, पण तुम्ही पैसे मागतात, करून देत
निर्धाराचं काहीतरी पाहिजे.
नाही नाही, तसं म्हणजे अजून पाय गेलीच नाही, मी केलंच नाही
नाही.
65 वर्षाचीच वय म्हणते ना जी,
कागद,
हो हो हो
असं
काहीच नाही केलं.
हो. म्हणजे तुम्हाला निराधार पगार अजून
म्हणजे या नाही,
हा,
चालू केला नाही.
काहीच नाही. हां,
आणि लेकरू बाय नाही त्याच्यानं त्याचे बी नाही आम्हाला काही.
हो.
हा, लेकरू बाय नाही.
म्हणजे आता जगावं तर कसं जगावं असा प्रश्न तुमच्या समोर आहे.
हा, तेच आहे. हो हो, तेच आहे.
नाही तुम्हाला कामही होत नाही
नाही नाही,
नाही
म्हणजे असं तेवढं.
माणसाली नाही, माणसाला झालं असं कसं तर बाई जगत होती,
हो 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 हो
नाही,
पण त्या माणसाला काम नाही होत त्या बाईच्या.
हो
दोन्ही बी हेच झाले ना ते कमजोरीच.
हो हो
घर पाहिजे ना द्यायचं ते.
हो
हे काही होत
तेच घर आहे पा, बांधणं नाही होऊन राहिलं आमच्याकडून.
हो हो हो
काय बांधून हे बा, हे त्याचं घर कसे
हो हो हो. हे पहा, यांचं घर सगळं पुराणं आलं की सगळं पडून गेलंय. कसे तरी घराला फाऱ्या लावून, तट्टे लावून, लाकडं लावून राहतात.
अशी अवस्था आहे यांच्या घराची. हे बघा, सर्व मातीच्या भिंती पडून जातात.
घर पडलेलंच हो, हे बाई, हे यायचे.
हे बघा, इथे मेन कपाट लावून, घराला पत्र लावून राहतात.
कुत्रा आहे का रे?
पडले निकाल भांडे गिंडे गेले आमचे वाट.
कुत्रा आहे का?